महाराष्ट्रात मस्साजोग सरपंच देशमुख यांच्या हत्येचं घटना चालू असताना आज पुन्हा तुळजापूर तालुक्यातील धाराशिव जी येथील सचिन ठोंबरे या शेतकऱ्याची तक्रार समोर आली. मुळामध्ये पवनचक्क्यांचा सरकारचा हा जो काही प्रकल्प चालू आहे हा सरकार आणि शेतकऱ्यांमध्ये होत असताना पोलिसांची जी भूमिका आहे ती अत्यंत संशयास्पद दिसते. आजच सचिन ठोंबरे या शेतकऱ्याची वृत्तवाहिनीवर बातमी बघितली. तीन महिन्याचं बाळ घेऊन तो पोलीस चौकीमध्ये ठाण मांडून आहे. त्याची पवनचक्कीच्या प्रकल्पाला वीस गुंठे जागा घेतलेली असताना पंधरा गुंठे जागा ही जास्त घेण्यात आली, त्याचा मोबदला देण्यात आला नाही आणि तो मोबदला मागायला जेव्हा त्या कंपनीच्या लोकांशी जात जातो त्या कंपनीच्या बाजूने कोण गुंड लोक त्याला धमक्या देतात, त्याला मारहाण केली आणि ती तक्रार त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन देण्याचा प्रयत्न केला तर तिथले पोलीस त्याच्यावरच खंडणीचा गुन्हा टाकतो हे सांगत आहेत. ही सर्व अत्यंत जाहीर निषेधाची गोष्ट आहे. पोलिसांनी पोलीस खात्यामध्ये काम करत असताना एजंटची भूमिका करू नये. कोणतरी कुलदीपक सुंदर म्हणून नावाचा पोलीस आहे, जर तो पोलीस खात्यात असून सुद्धा शेतकऱ्यांना जर खोटे गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या देत असेल, कंपनीचे किंवा तिथल्या स्थानिक गुन्हेगारांचा एजंट म्हणून जर काम करत असेल तर पहिल्यांदा पोलीस खात्यातील हे दलाल आहेत, हे जे एजंट आहेत त्यांना ताबडतोब सस्पेंड केलं पाहिजे. आणि पवनचक्कीचा जो प्रकल्प आहे त्याच्या कर कंपनीच्या मालकांना, अधिकाऱ्यांना एक विनंती आहे की आपण हा प्रकल्प करत असताना सरकारचा प्रकल्प आहे, शेतकऱ्याची जमीन आहे, त्याचा मोबदला त्याला दिल्यानंतर हे वादच उत्पन्न होणार नाही. कुठंतरी त्याला मोबदला कमी द्यायचा, एजंटगिरीला वाव द्यायचा. जर त्यांनी तुम्हाला मोबदला दिल्यानंतर सुद्धा जर शेतकऱ्यांनी त्रास दिला तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करू शकता. परंतु जमीन त्यांची, प्रकल्प आपल्या सरकारचा आणि मधल्या या दलालांचा जो सुळसुळाट आहे तो ताबडतोब थांबला पाहिजे. अन्यथा महाराष्ट्रामध्ये या जी घटना सरपंच देशमुखांच्या हत्येची घडली ते थैमान, त्या त्या विकृतीची लोक थैमान घालतील. त्याच्यामुळे माजी मुख्यमंत्री आणि गृह खातं ज्यांच्याकडे आहे तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा यांना विनंती आहे की पोलीस खात्यामध्ये हे जे कोण दलाल आहेत, हे जे कोण एजंट आहेत, सरकारचा पगार घेऊन सुद्धा अशा पद्धतीने कामकाज करतात, त्यांना नोकरीवरनं कायमचं घरी बसवावं. त्याच्याशिवाय कायदा सुव्यवस्था ही स्थापन होणार नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये या घटना थांबणार नाहीत, कारण का अनेक गुन्हेगारांवर कारवाई होत असतात, परंतु खाकी वर्दीतले जे हे गुन्हेगार आहेत हे पहिल्यांदा थांबवणं गरजेचं आहे.
आणि पवनचक्कीची जी काही कंपनी आहे, माझी त्यांना विनंती आहे की आपण कोणताही दबाव त्या शेतकऱ्यावर न आणता त्याची जी काही पंधरा गुंठे जागा घेतलेली आहे, सरकार जो काही कायदेशीर भाव आहे त्या भावाचे पैसे त्यांना त्यांचे देण्यात यावे, अन्यथा अन्यथा या कंपनीवर आम्हाला मोर्चा न्यावा लागेल. तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला अशा पद्धतीने धमकू शकत नाही. शेतकरी चुकीचा असेल आणि मोबदला घेऊन जर तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्ही त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करू शकता, परंतु त्यांच्याच जमिनी त्यांचंच सगळं असताना त्यांना मोबदलाही द्यायचा नाही, त्यांच्या घरच्यांना धमकवायचं. त्या संतोष ठोंबरेंचे वडील फास घ्यायला निघाले होते, त्याच्यामुळे शेतकरी कुटुंब संपवू नका, शेतकरी कुटुंब कुटुंबाला भीती दाखवू नका. जो काही सरकारचा प्रोजेक्ट आहे, जे काही लोकांचं आहे, त्याच्यामध्ये समन्वयाने आणि कायदेशीर कामकाज करणं गरजेचं आहे. नाही तर तुमची जी काही कामं सरकारी जरी असली तर ती थांबवण्यात येतील.